नमस्कार, मी सुवर्णा पाटील, Daryachi Nakhvin या मराठी यूट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण कोळंबीपासून नवीन काहीतरी पदार्थ पाहणार आहोत. चला तर बघूया त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे. आपण आज कोळंबीचे लॉलीपॉप बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी चारशे ग्रॅम एवढी कोळंबी घेतलेली आहे. ही कोळंबी साफ कशी करायची आपण ते बघूया. सर्वप्रथम कोळंबीचे डोके पूर्णतः आपल्याला काढून घ्यायचे आहे, पूर्ण साफ करून घ्यायचे आहे. वरचं जे कवच असतं ते पण काढून घ्यायचं आहे. हे बघा, कोळंबीच्या वरती जो धागा असतो तो सुद्धा आपल्याला खेचून काढायचा आहे. सर्वप्रथम आपण हे टेल्स कापून घ्यायचे आहेत. हे बघा, एवढ्या अंतरावर असे कापून घ्यायचे आहेत. हे मागची शेपटीचा थोडा भाग आहे तो काढून घ्यायचा आहे आणि जो मागचा अगदी भाग असतो शेपटीचा तो ठेवून द्यायचा आहे आपल्याला. ओके, अशा प्रकारे आपण सगळ्या कोळंब्या साफ करून घ्यायच्या आहेत. आपण सगळ्या कोळंब्या साफ करून घेतलेल्या आहेत, बघू शकता. आणि आता ही जी कोळंबीचे डोके राहिलेले आहेत कोच्या, त्या फेकून न देता त्या व्यवस्थित साफ करून त्याची रसात भाजी बनवू शकता. ते फेकून नाही द्यायचे आहेत आपल्याला. ठीक आहे, असा हा धागा काढून घ्यायचा आहे कोळंबीचा. तीनशे ग्रॅम मध्ये आपले एवढे पीस निघालेले आहेत, साफ करून घेतलेत आपण अगदी व्यवस्थित. हे डोके फेकून न देता आपल्याला ह्याची रसात भाजी बनवू शकतो. ही अशी साफ करायची, पुढचं टोक काढून घ्यायचं आहे, मोडून घ्यायचं पुढचं टोक आणि हे खालचे पाय सुद्धा काढून घ्यायचे आहेत. हे बघा, या कोच्यांची आपण रसात भाजी बनवू शकतो. कोळंबी आपण तीन चार पाण्यात स्वच्छ धुवून घेतलेली आहे, बघू शकता. आता आपण मसाल्याची तयारी करूयात. इथे मी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, अद्रकचा एक छोटा तुकडा घेतलेला आहे, पाच सहा हिरव्या मिरच्या घेतल्यात, कोथिंबीर घेतली. याचं आपल्याला हिरवं वाटण तयार करून घ्यायचं आहे. हिरवी चटणी आपली इथे तयार झालेली आहे. आता आपण ही कोळंबी आहे साफ केलेली, ती सुद्धा मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. पाणी सगळं काढून घ्यायचं आहे आधी आणि अशी कोरडीच आपल्याला मिक्सरला लावून घ्यायची आहे. इथे कोळंबी आपण मिक्सरला छान अशी बारीक करून घेतलेली आहे. ते आपण या हिरव्या मसाल्यात मिक्स करून घेऊया. आता ह्या मिश्रणात आपल्याला काही मसाले ऍड करायचे आहेत.
आपण आता मसाले ऍड करून घेऊयात. अर्धा चमच मी हळद घेतलेली आहे. एक चमच घरातला आगरी कोळी मसाला घेणार आहे. तुम्ही तुमच्या घरातला जो कोणता साठवणीचा मसाला असेल तुमचा तो घेऊ शकता. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. अर्धा चम्मच मी इथे गरम मसाला घेतलेला आहे. अगदी कमी साहित्यात आणि कमी मसाल्यांमध्ये आपला आजचा हा पदार्थ तयार होणार आहे. आता व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. कोळंबीच्या मिश्रणात आपण सगळे मसाले मिक्स करून घेतलेत व्यवस्थित. आता आपण ब्रेड क्रम्स सुद्धा मिक्स करून घ्यायचा आहे. बाइंडिंग येण्यासाठी आपण ब्रेड क्रम्सचा यूज करणार आहोत. पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ब्रेड क्रम्स सगळ्या मिश्रणात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ब्रेड क्रम्समुळे काय होईल की मिश्रणाला चांगलं बाइंडिंग येईल. इथे आपल्याला दोन अंडी घ्यायची आहेत. अंड्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. अंड्यामध्ये आपण मीठ टाकून घेतले चवीनुसार आणि व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे आपल्याला. या अंड्याच्या मिश्रणात आपल्याला कोळंबीचं जे आपण बॅटर तयार केलं आहे ते डीप करून घ्यायचं आहे. इथे आपण ब्रेड क्रम्स घेतलेले आहेत, त्यातही चवीनुसार थोडं अगदी मीठ घालून घ्यायचं आहे, अगदी थोडं थोडा घरातला मसाला टाकून घ्यायचा आहे, अगदी दोन चिमूटभर. थोडा गरम मसाला टाकून घ्यायचा आहे, अगदी चिमूटभर. आणि हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आपण यात चवीनुसार मीठ घेतलेला आहे, मसाला घेतलाय थोडा, थोडा गरम मसाला घेतला आहे. इथे आपण कोळंबीचं जे बॅटर तयार करून घेतलेलं आहे त्याचे इक्वल साईज मध्ये आपण गोळे तयार करून घेतलेले आहेत. बघू शकता ह्या साईजचे आपण गोळे तयार करून घ्यायचे आहे. इथे आपण अंड्याचं जे बॅटर तयार करून घेतले त्यात हे गोळे डीप करायचे आहेत.
व्यवस्थित डीप करायचे आहेत आणि नंतर आपल्याला लगेचच हे ब्रेड क्रम्समध्ये डीप करून घ्यायचे आहे. हातानेच करून घ्या, व्यवस्थित करता येतं. आपल्याला हे डबल कोट करून घ्यायचे आहेत, त्यामुळे फर्स्ट टाइम ही पहिली स्टेप आहे जी आपण ब्रेड क्रम्समध्ये डीप केलेत. पुन्हा एकदा आपण अंड्याच्या बॅटरमध्ये डीप करणार आहोत. अगदी हलक्या हाताने करत जा. पुन्हा एकदा आपण ब्रेड क्रम्बमध्ये डीप करणार आहोत. ही दुसरी वेळ आहे. बस, परफेक्ट. अगदी हलक्या हाताने असं प्रेस करायचं आहे आपल्याला हातातच. अशा पद्धतीने व्यवस्थित गोळे तयार करून घ्यायचे आहेत. ह्याच पद्धतीने आपण सगळे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. दोन वेळा अंड्याच्या बॅटरमध्ये डीप करायचं आहे आणि दोन वेळा ब्रेड क्रम्समध्ये डीप करून घ्यायचं आहे. याने काय होते की बॅटरला व्यवस्थित बाइंडिंग येते. ते कोळंबीचं बॅटर आपण तयार केलं आहे मिश्रण, ते तेलामध्ये सुटत नाहीत, कारण आपल्याला आता हे फ्राय करून घ्यायचे आहे. पुन्हा एकदा अंड्याच्या मिश्रणात डीप करायचं आहे, लगेचच काढून घ्यायचं आहे, पुन्हा डबल कोटिंग द्यायची आहे. याच्याने काय होतं की लॉलीपॉप आपण जे बनवणार आहोत ना ते एक्स्ट्रा क्रिस्पी व्हायला मदत होतं. आता हा जो शेपटीचा भाग आपण तयार करून घेतलेला आहे तो ह्या गोळ्यांमध्ये आपल्याला डीप करून घ्यायचा आहे, असा खुपसवायचा आहे म्हणजे. ओके, पुन्हा व्यवस्थित पॅक करायचा आहे, गोल शेप द्यायचा आहे. ओके, अशा प्रकारे आपल्या सगळ्या गोळ्यांमध्ये हे टेल्स टाकून घ्यायचे आहेत. तेल तापत ठेवलेलं आहे. आता आपण हे एक एक पीस करून कढईत सोडायचे आहेत. अगदी हलक्या हाताने टाकायचे.
मंद आचेवर पाच दहा मिनिटं आपल्याला हे लॉलीपॉप तळून घ्यायचे आहे. इथे आपले कोळंबीचे लॉलीपॉप तयार झालेले आहेत. अगदी पाच सहा मिनिटच फ्राय केलेत मी मंद आचेवर. काढून घ्यायचे आहेत अलगद. इथे आपले कोळंबी लॉलीपॉप तयार झालेले आहेत. खाऊन बघा कसे झाले.
हम्म, मस्त.
माझ्या अशा साध्या सोप्या आणि नवीन नवीन रेसिपीज ट्राय करण्यासाठी माझ्या चॅनलला फॉलो करा. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.